महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर D G P premier league भव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील डोंगरीपाडा, गोलभण, पिंपळपाडा परिसरात आयोजित D G P premier league या भव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी खर्डी कासारा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विजय भरसट, उद्योजक गणेश राऊत, खर्डीचे उपसरपंच प्रशांत खर्डीकर, हेमंत अधिकारी, संतोष धापटे तसेच जिजाऊ संस्थानचे विभागाध्यक्ष अशोक वीर उपस्थित होते. या स्पर्धेत खेळाडूंमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत असून स्पर्धेला स्थानिक तरुणांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या स्पर्धेत विजेत्या संघांसाठी आकर्षक बक्षीस रक्कम व चषकाचे आयोजन करण्यात आले. बक्षीस तपशील: प्रथम विजेता पन्नास हजार रोख व चषक, द्वितीय विजेता पंचवीस हजार रोख व चषक, तृतीय विजेता पंधरा हजार रोख व चषक, चतुर्थ विजेता पंधरा हजार रोख व चषक. या स्पर्धेत अधिकाधिक संघांनी सहभागी व्हावे आणि खेळाच्या माध्यमातून एकात्मता व क्रीडाभाव वृद्धिंगत करावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.